नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकदम शॉर्टकटमध्ये आणि कमी वेळात जास्तीत जास्त नॉलेज तुम्हाला भेटलं पाहिजे यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा पॉईंट हाच आहे की आता मुंबईचा पेपर आहे पुढच्या महिन्यात आणि मुंबईचा पेपर जे विद्यार्थी क्वालिफाय आहे किंवा चालक आणि मुंबईचं जे भरती झाल्यानंतर जो पेपर राहिलेला आहे तो पेपर वर जाताना सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की पेपर सोडवायचा कसा नेमका. पहा, तुम्हाला सांगतो, माझा अनुभव सांगत आहे. पेपरला जात असताना तुम्ही पेपरला गेल्यानंतर तिथे जेव्हा बेंचवर बसता, डायरेक्ट ते नाही सांगत मी तुम्हाला तिथे I card घेऊन जा, फोटो चिपकवा, ते सगळं माहीत आहे तुम्हाला. तिथे गेल्यानंतर जेव्हा आतमध्ये आपण हॉलमध्ये जाऊन बसतो, बेंचवर बसतो किंवा कुठं बेंचवरच आहे शक्यतो आता पेपर. बेंचवर बसल्यानंतर पेपर यायला उशीर राहते, जवळपास अर्धा तास अगोदर आपल्याला तिथं बसवते. ठीक आहे. मग अर्धा तास अगोदर तिथं आपल्याला बसवल्यानंतर अर्धा तासपासून आपण एकच विचार करतो, आला नाही तर काय होईल, यावर्षी जर नाही पेपर चांगला गेला तर काय होईल, आणि जर पुढच्या वर्षी भरती निघन का, मग 7000 पद आहे काय, मग माझ्यात तर आपल्या OBC जागा असल्या पाहिजे, SC category जागा असल्या पाहिजे, मग माझ्या फिजिकल कम बसलं किंवा असे विचार करत बसतो. असे विचार असते शक्यतो आपण त्या टेबलवर बसल्यानंतर. परंतु तुम्हाला माझा अनुभव सांगतो एक चांगला. पेपरले गेल्यानंतर अर्धा तास अगोदर माझा 2019 हा 19चीच भरती आहे ती, जेव्हा सर्वात कठीण पेपर आला होता मुंबईचा, सर्वात कठीण पेपर, आणि मी तो पेपर दिला होता, क्वालिफाय झालो होतो चुकीनं, कमी फिजिकल होतं तरी क्वालिफाय झालो होतो. माझा तो सर्वात पेपर कठीण पेपर 88 मार्काचा बसला होता. माझा तेवढा अभ्यास नव्हता, क्लासेस वगैरे घेत नव्हतो, तेव्हा 88 मार्क बसला होता. परंतु अमरावतीत कोणाचाच पेपर तो 88 नव्हता, 80 प्लसही कोणी नव्हतं अमरावतीत, मला कोणी भेटलं नाही असं तर कोणी 80 प्लसही कोणी नव्हतं. चांगले चांगले हुशार हुशार पोरं अमरावतीतले जे चेक केली मी, माझा 88 मार्क्स होता, चांगला स्कोर होता. टॉपर त्याच्यात 95वाला होता, भरपूर होता टॉपर, 95 होता. तो कसा होता, कोण होता, MPSCवाला होता, UPSCवाला होता ते माहीत नाही, परंतु होता. ठीक आहे. परंतु मी कसा पेपर सोडवला ते सांगतो. मी जेव्हा त्या बेंचवर जाऊन बसलो तेव्हा आपण आपल्या श्वासावर लक्ष द्यायचं. श्वास आला श्वास गेला, श्वास आला श्वास गेला, बस एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुमचं मन कुठंच भटकलं नाही पाहिजे. पेपर कसा येईन, कठीण येईन, पहिले काय, हे काय, ते काय, फिजिकल नाही बसलं आणि पेपर आता नाही लागलो यावर्षी तर कसं होईन, ह्या गोष्टीचा विचार करू नका. पहिले तर तुमचा जो बॉडीचा जो रक्तदाब आहे, ब्लड प्रेशर शांत करा. श्वास आतमध्ये लंबा घ्यायचा, लंबा सोडायचा. पहिले तर तुमचं टेम्परेचर मेंटेन करायचं, म्हणजे तुमची बॉडी एकदम रिलॅक्स झाली पाहिजे, कोणताच विचार न करता. मी होतो तर मी माळ करतो, माळ घातलेली आहे मी माळ करतो शक्यतो तिथं, म्हणजे ध्यानात आपली माळ करतो. किंवा तुम्ही जर समजा काही करत असाल तर माळ वगैरे नसेल तर तुम्ही फक्त मेडिटेशन करू शकता. मेडिटेशन म्हणजेच माळ असते, मेडिटेशन करू शकता, जसं आपल्या श्वासावर लक्ष ठेवणं. ठीक आहे. तर हे करायचं. नंतर पेपर आपल्या हातात आला की आपल्यामध्ये एवढी ऊर्जा विकसित होऊन जाते भरपूर. तर सगळ्यात पहिले आपलं पेपर हातात आल्यानंतर मस्तपैकी पेपर पहिले पाहून घ्यायचा एकाच मिनटात, जास्त वेळ नाही, 1 मिनटं 30-40 सेकंद लागेल. पाहून घ्यायचं गणित किती आहे, बुद्धिमत्ता किती आहे, GK किती टाकलं आणि मराठी व्याकरण किती टाकलं. चला, जर दिसत असेल की 50-40 प्रश्न गणिताचे आहे तर ठीक आहे, व्यवस्थित आहे. जर दिसत असेल की अरे 65 ते 70 प्रश्न गणिताचेच आहे याच्यात, तर आपल्याला एक पेपर फास्ट सोडवायचा आहे, टाईम पुरणार नाही आहे आपल्यालाच नाही, हा टाईम कोणालाच पुरणार नाही आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं आणि लगेच आपला पेपरचे गणित पाहून पेपरची स्पीड मेंटेन ठेवायची. गणित जास्त असेल तर पेपर फास्ट सोडायचा, ठीक आहे, जास्त विचार करत बसायचा नाही. ठीक आहे, 40 ॲव्हरेज आहे गणित, 40 असतेच गणित प्रत्येक वेळेस पेपरले, 40 असेल तर ठीक आहे, आपला जसा पेपर आपण ज्या टायमात सोडत असतो तसा सोडवायचा, जास्त गडबड करायची नाही, विचार करून उत्तर मारायचे. असा पेपर सोडवायचा आहे. सर्वात पहिले काय सोडवायचं याच्याबद्दलही मला पोरांना प्रश्न केले किंवा भरपूर प्रश्न विचारतच राहतात कमेंटमध्ये नेहमी. सर्वात पहिले GK सोडवायचं, जे क्लिक करून मारू शकतो आपण, जे क्लिक करून मारू शकतो ते सोडून द्यायचं पहिले. नंतर मराठी व्याकरण सोडवायचं, जे क्लिक करून मारू शकतो म्हणजे उत्तर क्लिक करू शकतो, वाचून क्लिक करू शकतो, वाचलं की क्लिक. नंतर आले गणित, सगळ्यात शेवटी सोडवायचे गणित बुद्धिमत्ता. उत्तरपत्रिका साईडला ठेवायची, जे गणित करत बसायचं तर पेपरवरच क्लिक करायचं, पेपरवरच क्लिक करायचं. जरा व्हिडिओ फास्ट होत असेल तर तुम्ही शांततेत मागे घेऊन पाहून घ्यायचा एकदा. पेपरवर क्लिक करायची गणितं आणि शेवटचे 10 किंवा 15 मिनटं राहिले तर पूर्ण उत्तरपत्रिका घेऊन आपले पूर्ण गणितं गोल घोटून घ्यायची. ठीक आहे, असा पेपर सोडत असते. मुंबईला जाणाऱ्या सर्व पेपर जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक. ठीक आहे मित्रांनो, इथं थांबू. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नसाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.